नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी ती म्हणजे पी एम किसान सन्मान निधी संदर्भात. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेत आता बारा हजार रुपये हे वर्षाला मिळणार आहेत आणि आता येणारा हप्ता हा चार हजाराचा आहे. तर मित्रांनो, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता येणार आहे ते आपण संपूर्ण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु शेतकऱ्यांसाठी एक वाईट बातमी ती म्हणजे चाळीस टक्के शेतकरी आता ह्या योजनेतून अपात्र झाले. तर मित्रांनो, ती चाळीस टक्के कोणते आहे हे संपूर्ण माहिती आपण पुढे बघणारच आहोत. तर मित्रांनो, चाळीस टक्क्यामध्ये आपण बघू शकता ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत ई के वाय सी केली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचे आधार हे बँकसोबत लिंक नाही असे शेतकरीसुद्धा त्यातून अपात्र झाले. आणि लँड होल्डिंग म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी च्या नावावर जमीन नाही तरीसुद्धा ते आतापर्यंत या योजनेतून पैसे घेत होते, अशा शेतकऱ्यांकडून आता मोदी सरकारने पैसे वापस घेण्याची सुद्धा उपाययोजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे याच्यातलं कोणतं बी नसेल तर तरी तुम्ही लवकरात लवकर आपली प्रक्रिया पूर्ण करून येणारा हप्ता हा आपल्या खात्यात पडेल, तो पण चार हजाराचा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता पडणार आहे. तर मित्रांनो, आता केव्हा येणार हा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, आपण ह्या संबंधी सुद्धा माहिती आता बघणार आहोत. ती म्हणजे डायरेक्ट आपण पेपर जे पेपरवर न्यूज येईल त्या संबंधीचीच आपण माहिती बघणार आहोत. चला तर आपण आता त्या पेपरवरची माहिती बघू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही एका हिंदी पेपरवरची न्यूज आहे मित्रांनो. ते काय तर आपण बघू. किसान निधी दो हजार से चार हजार करने की तयारी इसी महीने में प्रस्ताव. म्हणजे मित्रांनो, दोन हजारवरून चार हजार पी एम किसान सन्मान निधीची योजना ही होणार आहे आणि ह्याच महिन्यात प्रस्तावसुद्धा पाठवण्यात आला आहे. इस दिन खाते में आएंगे सोलावे किस्त रुपये चार हजार. तर चार हजार रुपये ह्या दिवशी येणार असे सुद्धा या पेपरवर म्हटले आहे मित्रांनो. आठ पॉईंट एकावन्न करोड शेतकऱ्यांच्या परिवाराला सालाना दोन हजार रुपयाचा आता एक्स्ट्रा फायदा होणार आहे मित्रांनो. राजस्थानमध्ये सत्तावन्न लाख शेतकऱ्यांना याचा फायदासुद्धा झालेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे आता त्यांनी सुद्धा सांगितले आहे की येणाऱ्या महिन्यात म्हणजे ह्याच महिन्यात, आणि ते बी आता आपल्याला माहिती आहे ह्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार आहे. चला आता आपण दुसऱ्या एका आणखीन एका न्यूजपेपरवरची मित्रांनो खबर बघू की ते न्यूजपेपरवर काय म्हणतात की शेतकऱ्यांना ही रक्कम कधी मिळणार. मोदी सरकारने दिया किसानों के लिए खुशखबरी. म्हणजे मोदी सरकारची किसानसाठी मित्रांनो सर्वात मोठी आनंदाची बातमी. पी एम किसानचा पैसा म्हणजे आज किंवा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार अशी मोदी सरकारनं केला ऐलान मित्रांनो. फक्त ह्याच शेतकऱ्यांना मिळणार आता दोन हजार रुपये मित्रांनो. बघू शकता ह्यावेळेस मित्रांनो दोन लाख अडुसष्ट हजार सहाशे सत्तर हेक्टरवरील शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले होते मित्रांनो, आता पाण्या पावसामध्ये आपल्याला माहिती आहे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय आणि म्हणजे अतिशय खूप पाऊस पडला आणि शेतकऱ्यांच्या अतोनात कापसाचे असो सोयाबीनचे असो खूप नुकसान झाले, परंतु अजूनसुद्धा आपल्याला पीक विमा मिळाला नाही. आणि आता मो सरकारला माहिती आहे की आता लोकसभा निवडणुका जवळ आल्या आणि त्यामुळे आता शेत लोक जर निवडणुकीत निवडून यायचं तर सर्वात मोठं म्हणजे शेतकरी, शेतकऱ्यांचे मत भेटले की म्हणजे आपण निवडून येतोच म्हणजे येतोच. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या आधी मोदी सरकार आता शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला देणार आणि येणारा हप्ता हा चार हजार रुपये देणार आहे मित्रांनो. सरसकट ते पण सरसकट आता कोणत्याही शेतकऱ्यांना त्यातून वगळणार नाही. परंतु त्यांनी सांगितले होते की चाळीस टक्के, पण आता निवडणुका होऊस तर तरी शेतकऱ्यांना ते आता त्यांच्या याच्यातून वगळत नाही. हा नंतर सांगता येत नाही मित्रांनो, त्याआधी आपण आपली प्रक्रिया पूर्ण करून आपण सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद मित्रांनो, ही होती माहिती.